आंतरराष्ट्रीय सहकार दिनाचे औचित्य साधून तसेच लोकसभा निवडणूक 2024मध्ये महाराष्ट्रात काँग्रेस पक्षाला मोठ्या प्रमाणात यश मिळवून देणारे काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष व शिल्पकार नानाभाऊ पटोले साहेब यांचा सत्कार समारंभ मुंबई येथील टिळक भवन येथे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसेच यावेळी काँग्रेसच्या सहकार विभागाकडून सहकार क्षेत्रात काम करणारे मुंबईतील युवा नेतृत्व प्रमाणित लेखापरीक्षक वेलफेअर असोसिएशनचे सचिव श्री महेश थोरात यांची महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीसपदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांना नियुक्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. तसेच त्यांच्या सहकारातील कामाबद्दल त्यांचा यथोचित सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील सहकार विभागाशी संलग्न असणारे यांचा देखील सत्कार करून त्यांना सन्मानचिन्ह देण्यात आले. यावेळी अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष तथा आमदार वजाहत मिर्झा, आमदार अभिजित वंजारी, आमदार डॉक्टर प्रज्ञा सातव, आमदार धीरज लिंगाडे, प्रदेश उपाध्यक्ष तथा संघटन नाना गावंडे, प्रदेश सरचिटणीस प्रमोद मोरे तसेच सहकार विभागाच्या प्रदेशाध्यक्षा ॲडव्होकेट शुभांगी शेरेकर उपस्थित होत्या. काय आहे अधिक माहिती पाहूया. Bureau report.
मला या ठिकाणी अपॉइंट करून आणि या सहकारी विभागात 3 वर्ष पूर्ण होतील आता आणि याच्यात हा आपला तिसरा प्रोग्राम आहे. पहिला जेव्हा प्रोग्राम केला तेव्हा आंतरराष्ट्रीय सहकार दिनाचं 100रावं वर्ष होतं. त्याच्यानंतर 101 आणि 102 हा आज प्रोग्राम आहे. आज आपल्याला माहिती आहे की सेंट्रलला अमित मध्ये लोक आहेत. सर्वात जास्त सहकारी संस्था या महाराष्ट्रात आहे. महाराष्ट्रात 2,22,000 ही पूर्ण भारतात सगळ्यात जास्त संख्या आहे. महाराष्ट्र म्हणून आमची बरीच उपस्थिती अजून यायची आहे, पण तुम्ही आलात आणि तुम्ही आमच्या सगळ्यांना मार्गदर्शन करणार आहात, त्यासाठी हे सगळे उत्सुक आहेत. त्यांना देखील आपण त्यांचा सत्कार करावा. मी प्रास्ताविक फार वाढवत नाही, कारण नानांकडे खूप कमी वेळ आहे आणि तुम्हाला सगळ्यांना त्यांच्याकडून त्यांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे. म्हणून मी एवढंच तुम्हाला सगळं सांगते की विना सहकार नाही उद्धार. आणि एक अजून एक महत्त्वाचं सांगायचं आहे मला की दगड पाण्यामध्ये भिजतो आणि माती पाण्यात विरघळते. दगड पाण्यात भिजतो आणि माती विरघळणं याचा अर्थ सहकारामध्ये किंवा काँग्रेसमध्ये आणि आपल्या प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये मातीसारखे विरघळून त्याच्यात एकरूप होतो. याआधी मी काँग्रेसमध्ये ॲक्टिव्ह कार्यकर्ती नव्हते. मी याच्या आधीच्या कुठल्याही अध्यक्षाबद्दल काही बोलू इच्छित नाही आहे किंवा मला तसं बोलायचे अधिकारी नाही आहे, पण फक्त मी काँग्रेसचा अध्यक्ष आहे आणि याचा फक्त दगडासारखं भिजणं नाही. नानांकडून आपण मातीसारखं विरघळणं शिकूया. जय हिंद, जय सहकार, जय काँग्रेस.